खऱ्या आयुष्यात मोठा भाऊ आहे मला आणि त्यामुळे मला माहिती आहे की आपण गिव्हअप करून टाकायचं नाही तर खूप मार खाईन मी.
प्रामाणिक नाही आहे, माझ्या पप्पांच्या फिलिंग्सशी खेळतो आहे, कारण त्यांचं शिक्षण नाही झालं आणि त्यांना ते पोरांना शिकवायचं. सो शंभर दोनशे लोक माझ्या बाजूला माझी मै मित्र आले होते आणि पुढे पंधरा एक लोक होती असे. सो त्यावेळीचा तो सीन झाला होता. त्याच्यानंतर मी ठरवलं की याच्यामुळे माझ्या
होता तो ॲक्च्युअल होता की मी ओरडलं की ये वगैरे, तिथली लोकं खूप, त्यांनी मला विचारलं होतं एकदम कॅज्युअली, हां चालवशील ना बैलगाडा? मी की हो करेन मी करेन. आणि
संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावायला येड लागलं प्रेमाचं ही मालिका आता आजपासून आपल्या भेटीला येणार आहे आणि आपली रांगडी अशी जोडी, एकदम खतरनाक जोडी आपल्यासोबत आहे, राया आणि मंजिरी. खूप खूप स्वागत आहे. का आम्ही जी एंट्री बघितली ना त्याच्यातच वेड लागले सगळ्यांना. खरं तर मालिका बघून तर सगळेच प्रेमात पडणार आहेत. खरं स्वागत आहे. काय सांगाल, कारण का बैलगाडी चालवणं ही खूप डिफिकल्ट गोष्ट आहे आणि ते तू चालवलं, आम्हाला स्वतःला बघताना भीती वाटत होती, तर तू कसं काय सगळं मॅनेज करून आणलेस?
मला सगळ्यात आधी कळलं बैलगाड्याची शर्यत आहे ते आमच्या वर्कशॉपमध्ये, कारण आमच्या स्क्रिप्ट्समध्ये तसं होतं. पण मला वाटलं की ठीक आहे शर्यत आहे, उल्लेखात आहे किंवा मी साईडला उभी आहे वगैरे. नंतर नंतर मी वाचत गेलं तर मला असं झालं की अच्छा मी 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 चालवणार आहे, <laughs> बरं ठीक आहे चालेल. पण ती एक उत्सुकता होती की नाही आपण नवीन काहीतरी करायला मिळेल. आणि हे एक कलाकार म्हणून खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी की प्रत्येक भूमिकेसोबत मला नवीन काहीतरी शिकायला मिळतं, काहीतरी करायला मिळतं. रसिकांसमोर मला अजून काहीतरी वेगळं काय म्हणतात मांडता येतं माझ्या बाजूने. त्यामुळे ती एक उत्सुकता होतीच. आणि मग फायनली आमच्या डिरेक्टर सरांनी मला विचारलं होतं एकदम कॅज्युअली, हां चालवशील ना बैलगाडा? मी की हो करेन मी करेन. आणि त्या एका करीन त्या माझ्या एका वाक्यावर मी पुढे सगळीकडे लक्ष डोक्यात ठेवलं होतं की नाही कुठेच आपल्याला घाबरायचं नाही, कुठेच आपल्याला बॅकआउट नाही करायचं आहे, करू शकतो आपण ही गोष्ट. आणि मग आम्ही पंढरपूरला गेलो, तिकडे अख्खा सिक्वेन्स शूट झाला. थोडीशी ट्रेनिंग झाली होती, काही खूप बर बऱ्याचशा गोष्टी आम्ही ऑन फील्डच करत होतो, कारण बैलांना एकट्यात चालवणं ही खूप वेगळी गोष्ट होती.
हो.
आणि फायनल टेकमध्ये जेव्हा ती बैलं सगळ्या बैलांसोबत, बाकीच्या जोडींसोबत, गाड्यांसोबत पळत होते, मग तो हलगीचा आवाज असू देत, सगळा तो आवाज, ते गुलाल उधळणं असू देत, ह्या सगळ्या गोष्टी ट्रिगर करतात बैलांना, कारण they are meant for it. त्यांना तेवढाच माहिती असतं की आपल्याला ढील दिलं, कासरा सोडला किंवा अशा काही गोष्टी झाल्या, हा आवाज आला की आपल्याला धावायचं आहे. <laughs> तर काही काही गोष्टी थोड्या भीतीदायक होत्या, पण I would really से की आमचं प्रोडक्शन हाऊस किंवा आमचं डिरेक्शन टीम, आमची इव्हन चॅनल टीम, ते सगळे तिथे होते, खूप सपोर्टिव्ह होते, खूप सगळ्यांनी सांभाळून घेतलं. आणि अर्थात मेडिकेशन वगैरे सगळ्या गोष्टी तिथे अवेलेबल होत्या. We were all prepared. फक्त ॲक्शनची वाट आम्ही बघत होतो आणि फायनल ते ॲक्शन झालं आणि इतकी मजा आली मी सांगते तुला. म्हणजे आणि पूर्ण पंढरपूर आणि तिथली लोकं इन्व्हॉल्व्ड होते आमच्या त्या सगळ्या सीनमध्ये, की शेवटी शेवटी त्यांनाही कळलं तो तिसऱ्या दुसऱ्या दिवशी की आता सण जायला लागला म्हटल्यावर आम्हाला घाई आहे वगैरे. तर ते मला असं लांबून लांबून सांगायचं की अहो मॅडम त्यांची नावं घ्या, नावं घ्या, मग ते धावतील वगैरे. मी अशी की हो हो मी प्रयत्न करते, पण आता बऱ्याचशा गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नसतात. ती शर्यत तशी दाखवणं, ती पोझिशनिंग तसं दाखवणं, टर्न मारून परत येणं, सीनच्या काही गोष्टी. आणि फायनली जेव्हा तो टेक झाला, जेव्हा फायनल आम्ही तो शूट केला, तेव्हा मी खरं सांगते की तो जो काही जल्लोष होता तो ॲक्च्युअल होता, की मी ओरडलं की ये वगैरे, तिथली लोकं खुश की फायनली टेक मिळाला. <laughs> डिरेक्शन टीमचा एक वेगळा जल्लोष होता. So it was like a festival. तो एक उत्सव होता आमच्यासाठी तिथे आणि खूप शिकायला मिळाला. आता अर्थात हात फाटतात सवयी नसल्यामुळे आणि ह्या सगळ्याच गोष्टी होतात, पण तो एक सपोर्ट आणि ती एक उत्सुकता, ती एक एक्साइटमेंट असल्यामुळे सब छोड के बस बैलगाडा शर्यत एवढंच एक डोक्यात होतं आणि खूप छान अनुभव होता माझ्यासाठी.
हां. तू काय डिफिकल्ट तुला झालं शि- हिला शिकवताना काही?
नाही नाही, हिला मांडलं पाहिजे त्या बाबतीत, कारण खूप जिद्दी आणि मेहनती पोरगी आहे. ते एक वेळ आम्हाला भीती वाटायची की अरे काय आता बैलांचं, आणि मला माहिती आहे ते किती डेंजरस पण आहे तेवढंच, कारण बैलांना सांभाळणं एक तर त्यांचं बॉन्डिंग तेवढं व्हायला पाहिजे आणि तेवढी थोडी ताकद पण आहेच त्यात लागतेच, पण हिच्यात धमाल ताकद आहे, एकदम मजबूत पोरगी आहे.
हो.
कारण तिने बऱ्याच वेळा असं व्हायचं की टेक नंतर बैल कट झाल्यानंतर सुद्धा त्यांना थांबायचं सवय नाही, ते पुढे जाऊनच थांबणार. सो तिने बऱ्याच वेळा त्या गाडी थांबवली, सगळ्या गोष्टी झाल्या. सो शिकवण आणि माझ्या बाबतीत मला काही अवघड नाही गेलं, कारण <laughs> माझं हे घरचंच आहे सगळ्या गोष्टी.
हो.
मी बैलगाडा शर्यत अशी कधी पळवली नाही, पण बैलगाडी चालवली. सो बेसिक अंदाज माहीत होता की कसं करायचं काय करायचं. सो माझ्यासाठी डिफिकल्ट नाही, पण हिला धमाल, हिने धमाल केली.
पण आमच्याकडे एक डिफिकल्ट आहे.
हां, डिफिकल्ट जो माझ्या गँगमधला होता आहे डिफिकल्ट म्हणून अक्षय, त्याचं नाव आहे अक्षय टाक. त्याच्या लाईफमधला सगळ्यात हॉरिबल अनुभव तू जर का त्याला विचारशील तो म्हणेल की त्या दिवशीचा बैलगाडा शर्यत, कारण त्याला ऑलरेडी एवढ्या सगळ्यांनी भीती घातली होती की असं होतं, आणि त्याचं होतं की बैल थांबतच नाहीत.
होतं, हो हो हो.
हो.
मग तिथे झाल्यानंतर ते I think पुढे अर्धा किलोमीटर जाऊन थांबतील असं असतं.
हो हो हो.
आणि त्याच्याकडून तसं झालं, बैल ते हुर्र केले की झालं संपले. तो अक्षरशः ओढून ताणून जीवाच्या आटापिटा करून ओढत होता, पण बैल काय त्याला थांबत नव्हते.
बापरे.
नाही आणि म्हणजे तो तो घाबरला होता, ठीक आहे, त्याला सांगितलं गेलं होतं तशा गोष्टी, पण ते त्या टेकला ॲक्च्युली ते तसं झालं की बैलं थांबतच नव्हती.
सो तो कापत होता अक्षरशः पूर्णपणे.
आणि आमचा टेक फक्त इथपर्यंत होता की तीन दोन एक पळवा गाड्या, एवढाच होता टेक,
हां.
सो तिथून पुढे फक्त
पण ते खरंच पळायला लागले. आणि ते ते प्रिपेअर्ड नव्हता तो त्यासाठी, त्यामुळे मग त्याला ती जी भीती डोक्यात होती ती मनात बसली आणि मग तो घाबरला. But even he really performed well. खूप उत्तम कलाकार, हो खूप उत्तम कलाकार.
ॲक्टर एक नंबर. येस.
आणि तरी घाबरून पण तोही खूप प्रयत्न करत होता त्या सगळ्या गोष्टी करण्याचे.
वा. बरं, अ, एकदम असा रांगडा दाखवलायस, एकदम असं कानाखाली वगैरे मारणार, असं मारामारी फुल धतिंग, तर खऱ्या आयुष्यात असं कधी झालंय की कॉलेजमध्ये वगैरे असं कधी मारलेस कोणाला, की घरी धू धू धुतलंयस? <laughs> घरी
हा, एकदा झालं माझ्या आयुष्यात ना, ते एकदाच होतं आणि नंतर शेवटचं परत कधी नाही झालं. मी कॉलेजमध्ये असताना माझी भांडणं झाली होती आणि ते खूप मोठ्या लेवलची झाली होती. जसं मी मगाशी सांगितलं की मग माझे मित्र, मलाही माहीत नाही माझ्या पाठीशी एवढे मित्र आहेत. सो शंभर दोनशे लोक माझ्या बाजूला माझी मै मित्र आले होते आणि पुढे पंधरा एक लोक होती असे. सो त्यावेळीचा तो सीन झाला होता. त्याच्यानंतर मी ठरवलं की याच्यामुळे माझ्या करिअरमध्ये काही होणार नाही, ते फक्त क्षणिक आहे, त्याचा उपयोग नाही काय. आणि माझं एज्युकेशन वाईज मग मी ड्रॉप झालो पूर्ण पद्धतीने तिथे. आणि मला वाटतं की मी स्वतःशी अप्रमा प्रामाणिक नाही आहे, माझ्या पप्पांच्या फिलिंग्सशी खेळतो आहे, कारण त्यांचं शिक्षण नाही झालं आणि त्यांना ते पोरांना शिकवायचं हे त्यांचं हे होतं. आणि मी कुठेतरी आणि सिच्युएशन घेऊन जातात आणि हे रिअलाईज होणं खूप महत्त्वाचं आहे. सो ते त्यावेळी तो धतिंगपणा केला होता मी खूप. पण त्याच्यानंतर परत असं कधीच नाही झालं. मी I think परत कधीच माझी भांडणं नाही झाली कोणाबरोबर. आणि मग त्या शोमध्ये आम्ही जे काय थोडं ते टशन दाखवलं बिग बॉसमध्ये तेवढंच ते.
तेव्हा
पण त्याचा त्या त्या धतिंगपणाचा जे सांगलीत ज्या गोष्टी माझ्याबरोबर झाल्या मी अनुभवल्या, त्याचा इथे मी खूप अशा लोकांना भेटलो आहे. सो मला तोही फायदा होतो आणि बऱ्याच फिल्म्स वगैरे पाहण्यात तोही फायदा होतो. पण आता नंतर असं काय नाही, आता मी खूप शांत माणूस आहे.
नाही खरंच, हो खरंच साधा आहे तो.
खूप साधा सिंपल. <laughs> बरं पूजा, तू असं कधी केलंयस कॉलेजमध्ये कोणी असं त्रास दिलाय आणि असं कोणी असं मारलंयस असं?
तशी काय मारामारी भांडण बिंडण नाही. नाही ग, माझ्याकडे मारामारी मी करूच शकत नाही आयुष्यात, कारण एकतर मला खऱ्या आयुष्यात मोठा भाऊ आहे मला, आणि त्यामुळे मला माहिती आहे की आपण गिव्हअप करून टाकायचं, नाही तर खूप मार खाईन मी. <laughs> तो मोठा असल्यामुळे ते काय लहानपणी भांडणं होतात ते, आणि माझा स्वभावच नाहीये मुळात तसा. पण मी ते एक म्हणेन की स्वभावात आहे की काय माहिती नाही, पण मी एक लिमिट सेट करते की ती वेळ तिथपर्यंत मारामारीची भांडणांची येणारच नाही. मी एक माझ्या लिमिटमध्ये एक माझी एक बाउंड्री असते की समोरचाच हे इतकं करत नाही, आणि लोकांना वाटतंच मी अनअप्रोचेबल आहे, त्यामुळे अर्धी भांडणं तिथेच मिटतात माझी.
हं. आता अ, पल्लवी आणि शंतनूची जोडी जशी फेमस झाली होती, आता नक्कीच राया आणि मंजिरीची होईल हे नक्कीच आहे.
अर्थात अर्थात
प्रेक्षक आता त्याची आतुरतेने वाट बघतातच आहेत.
येस,
पण त्याबद्दल काय सांगाल, तुमच्या दोघांचं बॉन्ड आतापर्यंत कसं जुळलंय? कारण काय अ, त्यांच्या दोघांचं जर असं नाही ना की त्रास दे असं बिग बॉस मधलं इथे आणत नाही ना राग वगैरे?
अजिबात नाही. मी तेच म्हटलं, अतिशय गोड मुलगा आहे तो, आणि नावातच आहे येड लागलं प्रेमाचं, तर ते आता प्रेमाचं येड कसं लागणार आहे त्यात तुम्हाला दिसतंय की हे दोन टोकं आहेत, खूप दोन वेग वेगळे व्यक्तिमत्व आहेत, आणि त्यात मग त्यांच्यात कसं प्रेम होईल हिंट पण दिसत नाही, एवढी भांडतात, आता कळेलच तुम्हाला.
पण ते कसं होणार आहे, काय होणार आहे, तुम्ही प्रेमात पडाल त्या जर्नीच्या पण आणि प्रेमात पडाल राया आणि मंजिरीच्या पण. त्यामुळे बघत राहा येड लागलं प्रेमाचं.
आणि लोकांचं प्रेम मिळतेच आमच्या जोडीला. राया मंजिरीचे फॅन पेजेस तयारी झाले प्रोमोपासून.
Already yes yes.
So show सुरू व्हायच्या आधी एवढं प्रेम आहे, तर शो सुरू झाल्यानंतर ऑब्व्हियसली असंच प्रेम राहू द्या आमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं.
बरं, येड लागलं प्रेमाचं तर तुला क्रिकेटचं वेड भलतंच आहे, तर आता हातावरती पण दिसतंय, तर त्याच्यामुळे <laughs> त्याच्यामुळे तर आता पण टाइम काढून जातोस क्रिकेट खेळणं, हे सगळं किती मॅनेज करतो मग आता?
हो हा हा मी पहिलं प्रायोरिटी माझी ज्यासाठी मी आहे, माझं परफॉर्मन्स, माझी ॲक्टिंग, माझा शो येड लागलं प्रेमाचं, त्यातून ज्यावेळी मेळ मिळतो त्यावेळी मग मी सपोज सकाळी नेट प्रॅक्टिस असेल, सो सहा सहा ते सात एक तास नेट प्रॅक्टिस केलं, मग साडेआठ नऊ वाजता मग लगेच शूटला येणं असं होतं. किंवा सुट्टी असेल त्यावेळी मग काल मी खेळून आलो चाळीस ओव्हरची मॅच, असं माझं चालू असतं. कारण क्रिकेट प्रेम जपतो
नाही, पण तो खूप डेडिकेटेड आहे. म्हणजे पहिलं काम, मग वेळ मिळाला की जिम, आणि अजून वेळ मिळाला की क्रिकेट तर फॉर शुअर, आणि त्याहून वेळ मिळाला की मग फॅमिली टाईम.
असं.
<laughs> पण तुला असं कोणत्या गोष्टीचा वेड आहे? तुला असं कोणत्या गोष्टीचा वेड आहे?
मला वेड वेड माझ्या कामाचं तर खूप आहे आणि कामाशी संदर्भ संदर्भ कामाशी निगडीत ज्या काही गोष्टी आहेत त्या त्याचा मला वेड आहे. आणि ते सोडून जर काही असेल तर मला कुकिंग करायला आवडतं. मला ते खूप डिस्ट्रेसिंग वाटतं, त्यामुळे ती गोष्ट आहे. बाकी डान्स, बाथरूम सिंगिंग वगैरे अशा गोष्टी आवडतात.
बरं, पंढरपूरला नेहमी जातच असाल तर तिकडून गेल्यावरती कोणती एक गोष्ट नेहमी आणतोस आवर्जून?
ब्लेसिंग्स, माऊलींचा आशीर्वाद घेऊन येतो मला वाटतं. त्यांचं प्रेम अजून म्हणजे कंटिन्यू असतंच नो डाऊट, पण तिकडे गेल्यानंतर तो जर्नी आहे ना गाडीतून उतरून मंदिर मंदिरापर्यंत जाण्याचा, ते तो वेगळा अनुभव आहे. तिथली प्रत्येक लोकं भेटतात, ते लोकांचं प्रेम आता मिळतं खूप, आणि त्यांच्यात जो साधेपणा आहे. आणि परत एकदा मी ते कधी विसरणारही नाही की मी माझा बेस गावाकडचं, माझी माती गावाकडची आहे, माझं मूळ गावाकडचं आहे. पण तिथे गेल्यानंतर परत समज एखादा शेड आलाय कुठेतरी इकडे, तर ते धुवून निघतो आणि देवाच्या चरणी जाऊन त्या सगळ्या गोष्टी खूप पॉझिटिव्ह होऊन येतात.
तू काय आणतेस?
मी तर पहिल्यांदाच गेले होते आत्ता आणि त्यात मी खूप खुश होते की मालिकेच्या निमित्ताने मी तिथे जाऊ शकले आणि मालिका सुरू होण्याआधी मी विठू माऊलींचा आशीर्वाद घेऊ शकले. खूप मोठी गोष्ट ही माझ्यासाठी. पण मी आत्ता गेले होते तेव्हा मी खरंच जसं हा म्हणाला की खूप आशीर्वाद, एक वेगळा अनुभव आहे आणि त्यात मला कळायला लागल्यापासून मी पहिल्यांदाच गेले होते. त्यामुळे मी अशा कुठल्या मंदिरात जा जेव्हा केव्हा जाते तेव्हा मी असे माझे डोळे मोठे करून मी असं सगळं बघत असते. मला ते सगळं साठवायचं असतं की जेव्हा केव्हा मी प्रार्थना पण करत असेल तेव्हा माझ्या डोळ्यापुढे तेच मंदिर किंवा तेच देऊळ किंवा तीच मूर्ती यावी, इतक्या ह्याच्यासाठी मी अशी खूप लक्ष देऊन बघत असते. त्यामुळे मी म्हणेन की ब्रेन इमेजेस मी घेऊन येते तिकडून, मी ते क्लिक करत असते नजरेने की नाही मला विठ्ठलाची किंवा विठू माऊली दिसला पाहिजे स्वप्नातही झोपेतही, नेहमी जेव्हा केव्हा मी त्याला आठवेल तेव्हा.
जाता जाता प्रेक्षकांना काय आव्हान कराल तुमच्या स्टाईलमध्ये?
हो, बोल ना.
माझ्या स्टाईलमध्ये म्हणण्यापेक्षा मी खूप जेन्युइनली हे सांगेन की आमची मालिका येते आजपासून, बरेचसे कॅरेक्टर्स, प्रोमो हे सगळं बघितलं तुम्ही, पण एक पूर्ण इमोशन्सची एक वेगळी अशी मेजवानी आम्ही तुमच्यासमोर आणतोय. खूप गोष्टी आहेत, पॅकेज आहे सगळ्या गोष्टींचा, खूप सुंदर गाणं आहे, कॅरेक्टर्स आहे वेगवेगळे, स्टोरी पण खूप सुंदर आहे, उत्तम आहेत सगळ्या गोष्टी. तर पाहायला विसरू नका आज रात्री दहा वाजेपासून, दहा वाजता सोमवार ते शनिवार स्टार प्रवाहावर येड लागलं प्रेमाचं. मम.
Thank you.
<laughs> Thank you so much आणि ऑल the best तुम्हाला.